श्री शिवलीलामृत अध्याय तेरावा.
श्री गणेशाय नमः. जो सद्गुरु ब्रह्मानंद अपर्णा हृदयाब्ज मिलिंद स्मरारी गजास्य जनक प्रसिद्ध चरणारविंद नमो त्यांचे. स्कंद पुराणी सूत शौनकादिका प्रती सांगत त्रेतायुगी अद्भुत कथा एक वर्तली. दक्ष प्रजापती पवित्र आरंभिता झाला महासत्र निंदोनी स्वामी त्रिनेत्र सर्व निर्जर बोलाविले. जगदात्मा सदाशिव जयासी वंदिती पद्मज माधव आम्नाय आणि वासव स्तविती जासी सर्वदा. शिवमहिमा नेणोनी अद्भुत दिवसनिशी दक्ष निंदित नरमुंडमाळा अपवित्र बहुत गळा घालित कैसाहा. करी ओले गजचर्म प्रावरण न कंटाळे दुर्गंधीने मन भिक्षा मागे नरकपाळ घेऊन बसे स्मशानी सर्वदा. चिता भस्म अंगी चर्चिले विखार ठाई ठाई वेष्टिले भ्रष्ट तितुके अंगीकारिले सवे पाळे भूतांचे. अभद्र तितुके अंगीकारिले यासी कोण म्हणतील भले ज्यासी जे योग्य नाही बोलिले ते दिले येणे सर्वस्वे. यासी देव म्हणेल कोण क्रोधे संतप्त अनुदिन तृतीय नेत्री प्रलयाग्न वाटे त्रिभुवन जाळील. मस्तकी वाहे सदा पाणी नाचत जाऊन निजकीर्तनी भक्त देखता नैनी बैसे देवोनी अवघेची. दैत्यासी देवोनी यावर येणेची माजविले अपार न कळे यासी लहान थोर वाहन ढोर तयाचे. शिवनिंदा करावया कारण एकदा दक्ष गेला कैलासा लागून शिवे नाही दिधले अभ्युत्थान तेणे दुःखे क्षोभला. ऐसा दक्ष शिवासी निंदी यज्ञ न पूजी विभाग नेदी पुरली आयुष्याची अवधी तरीच हे बुद्धी उपजली. शिवभजन न करी जो पतित त्यावरी विघ्ने पडती असंख्यात याग जप तप दान व्यर्थ उमानाथ नावणे जया. जेणे निंदिला शिवदयाळ परम निर्दय तो दुर्जन खळ मनुष्या माझी तो चांडाळ त्याचा विटाळ न व्हावा. असो दक्ष कन्या दाक्षायणी कैलासी वाट पाहे भवानी म्हणे याग मांडिला पितृसदनी मज बोलावू नये का. अपर्णा म्हणे त्रिनेत्रा मी जाईन पित्याच्या सत्रा तेणे सर्व कन्या पंचवक्त्रा सन्मानेसी बोलावल्या. मज विसरला काय म्हणून तरी मी तेथवरी जाईन यावरी बोले भाललोचन मृणाणी प्रती तेथवा. म्हणे मृगलोचने ऐक गौरी पद्मज जनक सहोदरी लावण्यामृत सरिते अवधारी कदाही तेथे न जावे. तव पिता निंदक कुटील मम द्वेषी दुर्जन खल तू जाताची तात्काळ अपमानिल शुभानने. ज्याच्या अंतरी नाही प्रीती त्याचे वदन न पहावे कल्पांती ऐसे त्र्यंबक बोले अंबिके प्रती तो नारद तेथे पातला. म्हणे पितृसदना जावया लागून न पहावा कदाही मान मग नंदीवरी आरूढोन दाक्षायणी चालिली. सवे घेतले भूतगण मनोवेगे पातली दक्ष सदन तव मंडप शोभायमान ऋषी सुरवरी भरलासे. आपुलाल्यात पूज्यस्थानी देव बैसविले सन्माने करुनी एक सदाशिव वेगळा करुनी पूजिले ऋषी सुरवर. जैसा उडुगणात मिरवे अत्रिसुत तैसा दक्ष मध्ये विराजत शिवद्वेषी परम अभक्त कुंडी टाकीत अवदाने. भवानी जवळी आली ते वेळे देखोनी सुरवर आनंदले. परिदक्षाचे धुरे डोळे भरले कन्येकडे न पाहेची. नंदीवरुनी उतरोनी पितया समीप आली भवानी. दक्ष मुख मुरडोनी घाली ग्रंथी भ्रूमंडळा. जगन्माता गुणनिधान न्याहाळून पाहे पितृवदन. म्हणे धुरे भरले नयन म्हणून न पाहे मजकडे. सकळ भगिनींचा सन्मान बहुत दाक्षायणी तेव्हा देखत. जननीकडे विलोकित तेही न पाहे येते. मनात दक्ष भावित ईस कोणे बोलाविले येथ. कन्या आणि जामात दृष्टी मज नावडती. आदिमाया प्रणवरूपिणी अनंत ब्रह्मांडाची स्वामिनी. तिचा अपमान देखोनी भ्याले सकळ सुरवर. म्हणती दक्ष भुलला यथार्थ हे ब्रह्मांड जाळील निमिषात. अपमान देखोनी उमातेथ क्रोधे संतप्त जाहली. प्रळय वीज पृथ्वीवरी पडत तैसी उडी घातली कुंडात. उर्वी मंडळ डळमळत होय कंपित भोगींद्र. वैकुंठ कैलास डळमळी कमल भवांडी हाक वाजली. कृतांत कापे चळचळी म्हणे बुडाली सृष्टी आता. हाक देवोनी शिवगण गेले शिवापाशी धावून. सांगती सर्व वर्तमान जे जे जाहले दक्षगृही. ऐकता क्षोभला उमाकांत जेवी महाप्रळयीचा कृतांत. हाक देवोनी अद्भुत जटा आपटीत आवेशे. तो अकस्मात वीरभद्र प्रकटला तेथे प्रलयरुद्र. वाटे प्रलयाग्नी आणि द्वादश मित्र एकत्र होऊनी प्रकटले. वाटे त्याची या तेजात चंद्र सूर्य बुचकुळ्या देत. आकाश असे आसुडात सडा होत नक्षत्रांचा. कुंभिनी बुडाली देख चतुर्दश लोकी गाजली हाक. दक्षगृही बलाहक रक्तवर्षाव करीतसे. अवचित उकलली क्षिती दिवसा दिवा भीते बोभाती. दक्ष अंगीची सर्व शक्ती निघोनी गेली तेथवा. इकडे वीरभद्र शिवस्तवन करोनी निघाला क्रोधायमान. एकवीस पद्मे दळ घेऊन मनोवेगे धाविन्नला. साठ कोटी गण घेऊन मागून धाविन्नला अपर्णा जीवन. पुढे शिवपुत्र धावोन ख्याती केली दक्षयागी. वारणचक्र असंभाव्य त्यावरी एकला लोटे कंठीरव. की विनायके घेतली धाव अपार काही पाहोनी. आला देखोनी वीरभद्र पळो लागले देवसमग्र. अवदाने सांडोनी सत्वर ऋत्विज पळाले तेथुनिया. आकांतला त्रिलोक प्रलयकाळीचा पावक. दुमदुमिला ब्रह्मांड गोळक शक्रादिदेव कापती. एक मळमूत्र भये विसर्जिती धोत्रे गळाली नेणती क्षिती. कुकुट रूपे रोहिणीपती पळता झाला तेधवा. शिखी होऊन या शिखी पळता झाला एकाएकी. यम आपुले स्वरूप झाकी बकवेश घेऊनिया. नैऋत्यपती होय काक शशांक होय रसनायक. कपोत होऊन या अर्क पळता झाला तेधवा. कीर होऊनी वृत्रारी पळता भय वाटे अंतरी. नाना पक्षी रूपे झडकरी नवग्रह पळाले. मिंधियावरी वीज पडत दक्षावरी देवी अकस्मात. महावीर शिवसूत वीरभद्र पातला. षडबाहू वीर दैदिप्यमान असिलता खेटक धनुष्यबाण. त्रिशूळ डमरू शोभायमान सायुध ऐसा प्रकटला. कुशाचे पाडिले दात भगदेवाचे नेत्र फोडित. खांडमिशा उपडित ऋत्विजांच्या तेधवा चरणी धरुनी आपटिले बहुतांचे चरण मोडिले कितीकांचे प्राण गेले वीरभद्र देखता. मागुनी पातला शंकर तेणे दक्षपुरुतना मारिली सत्वर कुंड मंडप समग्र विध्वंसनी जाळीला. देखोनिया विरूपाक्ष भयभीत झाला दक्ष पद्मजा आणि सहस्त्राक्ष पूर्वीच तेथुनी पळाले. वीरभद्र म्हणे शतमूर्खा दक्षा त्वा निंदिले कैसे विरूपाक्षा तुझ लाविना आता शिक्षा शिवद्वेषिया पाहे पा. विद्युत प्राय असिलता तीव्र ऊर्ध्व हस्ते महावीर छेदिता झाला दक्षशीर प्रलय थोर जाहला. दक्षशीर गगनी उसळले वीरभद्रे पायातळी रगडिले मग उमाधवापाशी ते वेळे देव पातले चौकडोनी. सकळ सुरा सहित कमळासन करीत उमावल्लभाचे स्तवन म्हणे वृषभध्वजा कृपा करून दक्षा लागी उठवी. संतोषोनी कर्पूर गौर म्हणे आणोनी लावा दक्षाचे शिर परी ते नेदी वीरभद्र पायातळी रगडिले. म्हणे शिवद्वेषी दुराचार त्याचा करीन ऐसा संहार जो शिवनाम न घे अपवित्र जेव्हा छेदिन तयाची. जो न करी शिवार्चन त्याचे हस्तचरण छेदिन जो न पाहे शिवस्थान त्याचे नयन फोडीन मी. विष्णू थोर शिवलहान हर विशेष विष्णुसान ऐसे म्हणे जो खळ दुर्जन संहारीन तयाते. सर्वथा नेदी मी दक्षशीर काय करतील विधी हरिहर मग अमेश शिर सत्वर दक्षा लागी लाविले. सजीव करोनिया दक्ष तीर्थाटना गेला विरूपाक्ष द्वादश वर्षे निरपेक्ष सेवित वने उपवने. महास्मशान जे आनंदवन तेथे शंकर राहिला येऊन मग सहस्त्र वर्षे संपूर्ण तपासनी बैसला. पुढे हिमाचळाचे उदरी अवतरली त्रिपुर सुंदरी शिव आराधना नित्य करी हिमाचळी सर्वदा. हिमनगाची स्त्री मेनका तीस पुत्र झाला मैनाक पर्वत देखा पार्वती कन्या जगदंबिका आदिमाया अवतरली. ब्रह्मांड मंडपा माझारी जिची प्रतिमा नाही दुसरी कमल जन्मा वृत्रारी त्यासही दुजी करवेना. तिचे स्वरूप पहावया येती सुर भूसुर मिळोनिया जिचे स्वरूप वर्णावया सहस्त्रवदना शक्ती नव्हे. मृग मीन कल्हार खंजन कुरवंडी करावे नेत्रावरून अष्टनायिकांचे सौंदर्य पूर्ण चरणांगुष्टी न तुळे जिच्या. आकर्ण नेत्र निर्मळ मुखाब्ज देखोनी लज्जित होय द्विजराज कंठीरव देखोनी जिचा माज मुख न दावी मनुष्या. परमसुकुमार घनश्याम वर्णी ओतिली इंद्रनीळ गाळुनी दंत तेज पडता मेदिनी पाषाण महामणी पै होती. आदिमाया प्रणवरूपिणी ते झाली हिमनगनंदिनी अनंत शक्तीची स्वामिनी वेद पुराणी वंद्यजे. कोट्यानुकोटी मीन घेतन सांडणी करावी नखावरून अंगीचा सुवास संपूर्ण ब्रह्मांड फोडोनी वरी जाय. ब्रह्मादिदेव मुळीहुनी गर्भी पाळी बाळे तिन्ही बोलता प्रकाश पडे सदनी निराळ वर्णी कोमलांगी. सहज बोलता क्षिती वाटे रत्न राशी विखुरती पदमुद्रा जेथे उमटती कमळे उठती दिव्य तेथे. त्या सुवासासी वेधोनी वसंत भोवता गडबडा लोळत केवळ कनकलता अद्भुत कैलासाहुनी उतरली. नंदी सहित त्रिपुरारी येऊनी हिमाचळी तपकरी शिवदर्शना झडकरी हिमनग येता जाहला.
घालोनिया लोटांगण करीत जेव्हा बहुत स्तवन यावरी पार्वती येऊन करीत भजन शिवाचे. साठी सहस्त्र लावण्य खाणी सवे सखिया चैशा पद्मिनी तया सहित गजास्य जननी सेवा करी शिवाची. द्वारी सुरभी पुत्र रक्षण ध्यानस्थ सदा पंचवदन लाविले पंचदश लोचन सदा निमग्न स्वरूपी. तारकासुराचे पुत्र तिघे जण तारकाक्ष विद्युन्माली कमललोचन तिही घोर तप आचरोन उमारमण अर्चिला. सहस्रदळ कमळे करून त्रिवर्ग पूजिती त्रिनयन सहस्त्रात एक न्यून कमल झाले एकदा तिघेही काढुनी नेत्र कमळे शिवार्चन करीते झाले मागुती एक न्यून आले मग स्वशिर कमळे अर्पिली. प्रसन्न होऊनी त्रिनेत्र तिघे उठविले तारकापुत्र तिघासी दिधले अपेक्षित वर झाले अनिवार त्रिभुवनी. तिघासी चतुर्मुख प्रसन्न होऊनी त्रिपुरे दिधली अंतरिक्ष गमनी दिव्य सहस्त्र वर्षे पाहता शोधोनी निमिषार्थे एक होती. इतक्यात जो धनुर्धर मारिल लक्ष साधुनी शर त्रिपुरासहित संहार तुमचा करील निर्धारे. यावरी त्या तिघा जणी त्रिभुवन त्रासिले बळे करुनी देव पळविले स्वस्थानाहुनी पीडिली धरणी बहुपापे. मग देव ऋषी सकळ मिळून वैकुंठपतीस गेले शरण गरुडध्वज सर्वास घेऊन शिवापाशी पातला. करिता अद्भुत स्तवन परमसंतोषला पंचवदन म्हणे मी झालो प्रसन्न मागा वरदान अपेक्षित. म्हणती त्रिपुरे पीडिले बहुत देव ऋषी झाले पदच्युत. शिव म्हणे पाहिजे रथ त्रिपुर मर्दना कारणे तव बोलती समस्त आम्ही सजवनी देतो दिव्य रथ. मग कुंभिनी स्यंदन होत चक्रे निश्चित शशिमित्र मंदरगिरी अक्ष होत स्तंभ झाले चारी पुरुषार्थ. चारी वेद तुरंग बळीवंत मूर्तिमंत पै झाले. सारथी विधी होत सत्वर लाविले शास्त्रांचे वाग्दोर पुराणे तटबंध साचार उपपुराणे खिळे बहु. कनकाद्री धनुष्य थोर धनुर्जा होत भोगींद्र वैकुंठीचा सुकुमार झाला शर तेजस्वी. रथी चढता उमानाथ रसातळी चालिला रथ कोणासी न उपडे निश्चित. मग नंदी काढीत शृंगाने मग स्यंदनी एक चरण दुजा नंदीवरी ठेवून अपार युद्ध करून त्रिपुर दळे संहारिली. होता युद्धाचे घनचक्र वीरभद्रे संहारिले असुर परी अमृतकुंडे समग्र दैत्यांकडे असती पै अमृत शिंपिता अमित सजीव होती सवेची दैत्य शिवे मेघास्त्र घालुनी समस्त अमृतकुंडे बुडविली. अंतराळी त्रिपुरे भ्रमती लक्ष साधी मृडाणीपती दिव्य सहस्त्र वर्षे झाली येची रीती न लवती पाती कदापि. अंगी लोटला घर्मपूर ते हे भीमरथी गंगा थोर नेत्रीचे जलबिंदू पडता अपार रुद्राक्ष तेथे जाहले. दैत्य स्त्रिया पतिव्रता थोर तेणे असुराशी जय अपार. मग बौद्ध रूपे श्रीकरधर दैत्य स्त्रियात प्रवेशला. वेद बाह्य अपवित्र प्रकट केले चार्वाकशास्त्र पतिव्रता धर्म मोडोनी समग्र व्यभिचार कर्मे करविली. तेणे दैत्यास झाले अकल्याण तव इकडे शिवे लक्ष साधून धनुषी योजिला विष्णुबाण.
पाशुपतास्त्र स्थापुनी उगवले सहस्त्र मार्तंड तैसे अस्त्र चालिले प्रचंड की उभारिला काळदंड संहारावया विश्वाते. की प्रळयाग्नीची शिखा सबळ की कृतांताची जिव्हा तेजाळ की ते प्रळय मेघातील मुख्य चपळा निवडिली की सप्तकोटी मंत्र तेज पाही एकवटले त्या अस्त्राठाई देव दैत्य भयभीत हृदयी म्हणती कल्पांत मांडिला. न्यास सहित जपोनी मंत्र सोडोनी दिधले दिव्यास्त्र नवखंड धरणी आणि अंबर तडाडले ते काळी. सहस्त्र विजा कडकडती तैसी धाविन्नली अस्त्रशक्ती भये व्यापिला सरितापती अंग टाकू पाहती दिग्गज. देव विमाने पळविती गिरिकंदरी असुर दडती एक मूर्छना येऊनी पडती उठती ना मागुते. त्या अस्त्रे न लागता क्षण त्रिपुरे टाकिली जाळून त्यात तृतीय नेत्रेचा प्रळयाग्न साह्य झाला तयाते. तिन्ही ग्राम सेनेसहित त्रिपुरे भस्म झाली तेथ देव शिवस्तवन करीत चरण धरित सप्रेमे. त्यावरी त्रिपुर पिता तारकासुर तेणे प्रलय मांडिला थोर देव पळविले समग्र चंद्र सूर्य धरुनी नेले. भागीरथी आदी गंगा पवित्र धरुनी नेत तारकासुर देवांगना समग्र दासी करोनी ठेविल्या. ब्रह्मा विष्णू शचीवर करीती एकांती विचार म्हणती शिव उमा करावी एकत्र होईल पुत्र षण्मुख त्याचे हस्ते मरेल तारकासुर. मग बोलावनी पंचशर म्हणती तुवा जाऊनी सत्वर शिव पार्वती ऐक्य करी. हिमाचळी तपकरी व्योमकेश मन्मथा तू भुलवी तयास मग रती सहित कुसुमेश शिवाजवळी पातला. पार्वतीच्या स्वरूपात रती तेव्हा प्रवेशत वसंते वन समस्त शृंगारिले तेधवा. शिवाच्या मानसी सतेज प्रवेशला शफरिध्वज पाखरे करीती बहु गजबज शिवध्यान विक्षेपिती. ते पक्षी हाकावया नंदिकेश्वर गेला होता तेव्हा दूर तो पार्वती होऊनी कामातुर पाठीसी उभी मन्मथाच्या. शिवे उघडिले नयन तो पुढे देखिला मीनकेतन म्हणे माझ्या तपासी केले विघ्न मग भाललोचन उघडिला. निघाला प्रळय वैश्वानर भस्म केला कुसुमशर फाल्गुन पौर्णिमा साचार काम जाळिला ते दिनी. शिवदूत भूतगण महाशब्दे हाक देऊन स्मरगृह शब्द उच्चारून नाना परी उपहासिती. शिवाची आज्ञा तैपासून फाल्गुन मासी हुताशनी करून जो हे व्रत न पाळी पूर्ण अवदसा जाण त्या बाधी. ऐसा संहारुनी पंचशर विचार करुनी पंचवक्त्र तत्काळ उठोनी कर्पूर गौर गेला कैलास सदनासी. रती शोक करी बहुत मग समाधान करी निर्जरनाथ म्हणे कृष्णावतारी तुझा कांत रुक्मिणी उदरी अवतरेल. कमलासने कन्येसी भोगिता कंदर्पास शाप दिधला होता की शिवदृष्टीने तत्वता भस्म होशील कामातू. असो इकडे हिमनग कुमारी शिवप्राप्ती लागी तप करी सप्त ऋषी प्रार्थिती त्रिपुरारी वरी कन्या हिमनगाची. पार्वती तप करी जेवनी शिव तेथे गेला बटुवेश धरोनी गायनाच्या छंदे करुनी पुसे भवानी प्रती तेव्हा. कासया तप करीसी येथ येरी म्हणे जो कैलासनाथ पती व्हावा एतदर्थ आचरे तप येथे मी. बटू बोले ते अवसरी तू तव हिमनग राजकुमारी शंकर केवळ भिकारी महाक्रोधी दारुण ओले गजचर्म प्रावरण शार्दूल चर्म नेसला सर्पभूषण वसविले महास्मशान भूतगण सभोवते. तरी विष्णू विलासी सगुण त्यासी वरी तू ऐकवचन तुझ योग्य पंचवदन वर नव्हे सर्वथा. ऐकता क्षोभली जगन्माता म्हणे शिवनिंदका होय परता वदन न दाखवी मागुता परमखळा द्वेषिया. शिवनिंदक जो दुराचार त्याचा विटाळ न व्हावा साचार तुझ शिक्षा करीन निर्धार विप्र म्हणोनी राहिले. देखोनी दुर्गेचा निर्धार स्वरूप प्रकट करी कर्पूर गौर पार्वतीने करुनी जय जयकार चरण दृढ धरियेले. शिव म्हणे ते समयी प्रसन्न झालो माग लवलाही अंबिका म्हणे ठाव देई अर्धांगी तुझ्या जगदात्म्या. अवश्य म्हणोनी त्रिपुरारी कैलासासी केला ते अवसरी पितृसदना झडकरी गेली ते धवा जगदंबा. मग सप्तऋषी ते वेळे शिवे हिमाचळा पाठविले हिमनगे ते आदरे पूजिले षोडशोपचारे करुनिया. अरुंधतीने येऊन भवानी पाहिली अवलोकून म्हणे शिव आणि भवानी पूर्ण जोडा होय निर्धारे. मन्मथ संवत्सर चैत्रमासी लग्न नेमिले अष्टमीसी निश्चय करुनी सप्तऋषी स्वस्थानासी पातले. कधी होईल शिवगौरी लग्न इच्छिती ब्रह्मेंद्रादी सहस्त्रनयन तारकासुराचा तो प्राण शिवपुत्र घेईल कधी. इकडे नंदीस पाठवूनी ते वेळे सर्व देव शिवे बोलाविले घेवोनी त्रिदशांचे पाळे पाकशासन पातला. इंदिरे सहित इंदिरावर सावित्री सहित चतुर्वक्त्र अठ्ठ्याऐंशी सहस्त्र ऋषीश्वर शिष्यासहित निघाले. सिद्धचारण गुह्यक पितृगण मरुद्गण वसुअष्टक एकादश रुद्र द्वादश अर्क यक्षनायक पातला. आपुलाल्या वाहनी बैसोन लोकपाल निघाले संपूर्ण नवग्रह अष्टनायिका आदि करून किन्नर गंधर्व सर्वही. एवं सर्वासहित शंकर हिमाचलासी आला सत्वर नगेंद्र येवोनी समोर पूजोनी नेत सकळाते. दशसहस्त्र योजने मंडप उभविला ज्याचे तेज अमुप सुवर्ण सदने दैदिप्य जानवशास्ती दिधली. शिवस्वरूप पाहता समस्त वराडी होत विस्मित एक म्हणती वृद्ध बहुत पुराण पुरुष अनादी. हा आहे केवळ निर्गुण नवरी स्वरूपे अतिसगुण असो देवक प्रतिष्ठा करून मूळ आला हिमाद्री. आद्यंत अवघे साहित्य कमलोद्भव स्वये करीत नवनिधी अष्टमहासिद्धी राबत न्यून तेथे नसे काही. असो नवरा मिरवित नेला आपुल्या मंडपात मधुपर्कादी पूजाविधी समस्त हिमाचल करीतसे. लग्न घटिका आली जवळी तव ते शृंगार सरोवर मराळी बाहेर आणली हिमनग बाळी उभी केली पटा आड. लग्न घटिका पाहे दिनपती मंगळाष्टके म्हणे बृहस्पती ओम पुण्याहम निश्चिती कमलासन म्हणतसे. असो यथाविधी संपूर्ण दोघा झाले पाणीग्रहण होमासे करीती प्रदक्षिण शिवशक्ती तेधवा. इतके याज्ञिक झाले सर्वही परी नोवरी कोणी देखिली नाही प्रदक्षिणा करिता ते समयी पदनख देखिले विधीने. कामे व्यापिला सूर्यजामात पटपटा वीरे बिंदू पडत साठी सहस्त्र वालखिल्य तेथ जन्मले क्षण न लागता. अन्याय देखोनी थोर मदनांतक कोपला अनिवार ब्रह्माचे पाचवे शिर छेदुनी टाकिले ते धवा. झाला एकची हाहाकार त्यावरी वैकुंठीचा सुकुमार समाधान करी अपार चतुर्वक्त्र नाम तैपासून. असो यथाविधी सोहाळे चारी दिवस संपूर्ण झाले. सकल देव गौरविले वस्त्रालंकारी हिमनगे. सवे पार्वती घेऊनी कैलासा आला शूलपाणी. यावरी सर्व देव मिळोनी प्रार्थिते झाले विश्वनाथा. खुंटली विश्वाची उत्पत्ती मन्मथ उठवी उमापती. मग तो मीनध्वज पुढती अनंग करोनी जीवविला. अंधक पुत्र तारकासुर तेणे पळविले देव समग्र. शिवासी होईल कधी पुत्र देव समग्र वांछिती. चारी युगे पर्यंत शिव उमा एकांती रमत परी नोहे वीर्यपात नवे सूत याकरिता. तो तारकासुरे केला आकांत स्वर्ग जाळिले समस्त. देव ललना धरुणी नेत दासी बहुत पैकेल्या. देव शिवासी शरण जाती तव ती दोघे एकांती रमती. देव ऋषी बाहेर तिष्ठती प्रवेश कोणा नव्हेची. मग अग्नी आत पाठविला अतित वेश तेणे धरिला. जो तृतीय नेत्री शिवाच्या राहिला देवी पाठविला मित्र म्हणून. हाक फोडूनी भिक्षा मागत शिव पार्वतीस आज्ञापित. माझे वीर्य धरोनी अद्भुत भिक्षा देई अतिताते. मग अमोघ वीर्य धरून अग्नी सदेत अंबिका आणून सांडले जेथे वीर्य जाण रेतकूप झाला तो. तोची पारा परम चंचळ न धरवे कोणा हाती तेजाळ. असो कृशानुने वीर्य तत्काळ प्राशन केले ते धवा. अग्नी झाला गरोदर परमलज्जित हिंडे कातार. तो साही कृतिका परमसुंदर ऋषी पत्न्या देखिल्या. त्या गंगेत स्नान करुनी तापत बैसल्या साही जणी. तव अग्नीने गर्भ काढुनी पोटात घातला साहीच्या. साही जणी झाल्या गर्भिणी परम आश्चर्य करीती मनी. मग लज्जेने गर्भ काढुनी साही जणींनी त्यागिला. साहीचे रक्त एक झाले दिव्य शरीर तत्काळ घडले. सहा मुखे हस्त शोभले द्वादश सरळ तेजस्वी. कार्तिक मासी कृतिका योगी कुमार जन्मला महायोगी. मयूर वाहन भस्म अंगी उपासित शिवाते. शिवे निजपुत्र जाणोनी नेवोनी लाविला अपर्णास्तनी. सप्त वर्षे मृडानी लालन पालन करी त्याचे. देवासी सांगे वैश्वानर शिवासी झाला स्कंदपुत्र. ऐकता देव समग्र तारकावरी चालिले. सेना जयाची बहात्तर अक्षौहिणी त्याचे नगर वेढीती सुधापानी. पूतने सहित तेच क्षणी तारकासुर बाहेर निघे. इंद्रे स्वामी कार्तिकापासी जाऊन सेनापतित्व दिधले संपूर्ण. दिव्य रथी बैसवून अभिषेकीला कुमार. इकडे तारकासुर सुधापानी युद्ध करीती झोट धरणी. देव त्रासिले दैत्यांनी आले पळोनी कुमाराकडे. स्कंदापुढे कर जोडून देव करीती अपारस्तवन. रक्षित तारकासुरापासून शिवनंदन तोषला. देवांचा वृत्तांत जाणोनी सकळ कुमारे धरिले रूप विशाळ. तो तारकासुर धाविन्नला प्रबळ शिवकुमार लक्ष्मी. तेहतीस कोटी सुरवर उभे स्वामीचे पाठी भार. तारका अंगी बळ अपार दशसहस्त्र कुंजरांचे. तारकासुर अनिवार वर्षे सायकांचे संभार. स्वामीचे पाठीसी सुर लपती सत्वर जाऊनी.
लक्ष्मणिया पाकशासन तारके शक्ती दिधली सोडून प्रलय चपळेस मागे टाकून मनोवेगे चालिली. भयभीत शक्र होऊन करी हरिस्मरण कर जोडून म्हणे हे इंदिरा मानस रंजन निवारी येवोनी शक्ती हे. ब्रह्मानंदा विश्वव्यापका दशावतार चरित्र चालका मधुमूर नरकांतका निवारी प्रलय शक्ती हे. वैकुंठी हुनी योगमाया हरिने धाडिली लवलाया तिने ते शक्ती परतुनिया एकीकडे पाडिली. यावरी तारके बाणांचे पूर स्वामीवरी सोडिले अपार मुख पसरोने शिवकुमार तितुके गिळता जाहला. नाना शस्त्रे अस्त्र शक्ती तारके सोडिल्या अनिवार गती तितुक्या गिळिल्या सहज स्थिती शास्त्र संख्या वदनाने. कल्पांत रुद्रा समान भयानक दिसे मयूरवाहन तारके ब्रह्मास्त्र दिधले सोडून तेही गिळी अवलिळे. जितुके शस्त्र मंत्र निर्वाण तितुके प्रेरितसे चहूकडून प्रलय काळा सम शिवनंदन गिळी क्षण न लागता. मग निशस्त्र तारकासुर स्यंदनाहुनी उतरला सत्वर स्वामीवरी धावे अनिवार सौदामिनी सारिका. ऐसे देखोनी षडानन कृतांता ऐसी हाक देऊन रथाखाली उतरून मल्लयुद्ध आरंभिले. सप्तदिनपर्यंत युद्ध झाले परम अद्भुत तारकासुर अत्यंत जर्जर केला आपटोनी पायी धरोनी अवलीला चक्राकार भुवंडीला मग धरणीवरी आपटीला चूर्ण झाला मृदघटवत. निघोनी गेला प्राण दुंदुभी वाजवी शचीरमण पुष्पे वर्षिती सुरगण कर जोडोनी स्तुती करीती. मारिला जेव्हा तारकासुर तेव्हा सात वर्षांचा शिवकुमार मग सेनापतित्व समग्र इंद्रे त्यासी दिधले. तारकासुराचे नगर इंद्रे लुटिले समग्र देवस्त्रिया सोडविल्या सत्वर सर्व देव मुक्त झाले. लागला तेव्हा जयवाद्यांचा घोष कुमार गेला वाराणसीस नमुनी शिवमृडाणीस सुख अपार दिधले. मग झाले मौंजी बंधन सर्व तीर्थे करी षडानन मग कपाटी बैसला जाऊन अनुष्ठान करी सुखे. षडाननास भवानी म्हणत ब्रह्मचर्य केले आजपर्यंत आता स्त्री करुनी यथार्थ गृहस्थाश्रम करी की. षडानन म्हणे अंबे प्रती सांग स्त्रिया कैशा असती म्या देखिल्या नाही निश्चिती कैसी आकृती सांगे मज. अपर्णा म्हणे सुकुमारा मज सारिख्या स्त्रिया सर्वत्रा ऐकता हसे आले कुमारा काय उत्तरा बोलत. तुझ सारिख्या स्त्रिया जरी तुझ समान मज निर्धारी तुझ्या वचनासी मातुश्री अंतर पडो नेदी मी. ऐसे कुमार बोलोन महाकपाटात जाय पळोन मग ते जगन्माता आपण धरू धाविन्नली तयाते. नाटोपे कुमार ते क्षणी अंबा दुःखे पडे धरणी जे त्रिभुवनपतीची राणी वेदपुराणी वंद्यजे. अरे तू कुमारा दावी वदना आला माझ्या स्तनासी पाना कोणासी पाजू षडानना निजवदना दाखवी. घेई तुझे दूध लोणी म्हणून कुमार वमी ते क्षणी बोले तेव्हा शापवाणी क्रोधे करुनी कुमार तो. माझे दर्शना जी स्त्री येईल ती सप्त जन्म विधवा होईल स्वामी दर्शना पुरुष येईल कार्तिक मासी कृतिका योगी तो सप्तजन्म सौभाग्य होईल धनाढ्य वेद पारंग अनामिक हो अथवा मातंग दर्शने लाभ समानची. स्वामी सऋषी विनविती समस्त भवानी तुझ लागी तळमळत भेटोनी येई त्वरित वाराणसी स जाऊनी. मग स्वामी आनंदवना जाऊनी आनंदविली शिवभवानी उभयतांचे समाधान करोनी मागुती गेला पूर्वस्थळा. स्कंदपुराणी कथा सूत शौनकादिका प्रती सांगत ऐकता विघ्ने समस्त क्षणमात्रे दग्ध होती. अपर्णा हृदयाब्ज मिलिंदा श्रीधर वरदा ब्रह्मानंदा पूर्ण ब्रह्मा अनादिसिद्धा आनंदकंदा जगद्गुरु. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तरखंड परिसोत्सर्जन अखंड त्रयोदशाध्याय गूढः. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. ओम नमः शिवाय.